हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर ही सकाळची वेळ आहे. आज खूप उशिरानं उठलेलो होतो. मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेतच, त्यातमध्ये मलाही सुट्टी होती आणि सकाळी सकाळी आपलं सर्व म्हणजे स्नान संध्या झाल्याबरोबर लागलेलं होतं रामायण. तर चला, भाजीची तयारी काही रात्री केलेली नव्हती मी. तर इथे गवारीच्या शेंगा जी आहेत त्या होत्या माझ्याकडे, तर म्हणलं चला आपण आज तीच भाजी करूया. गवारीच्या शेंगाला जास्त पसंती दिली जात नाही आमच्या घरी, तरी पण भाजीपाला आणल्याच्या नंतर करतो आपण एकदा एखाद्या वेळेस तरी. तर बाकीच्यांच्या आंघोळी बाकी होत्या, कुणाच्या झाल्या होत्या, कुणाच्या बाकी होत्या, तर त्यासाठी हे केलेलं आहे. प्रतीक्षा देवपूजेला लागलेली आहे. आमच्या दोघी मायलेकींचं मात्र आवरलेलं आहे, तर ती देवपूजा करत आहे, मी गवारीच्या शेंगा चिरत आहे. बारीक बारीक शेंगा असल्यास कट करून ठेवतो माणूस, पण मी कट नाही केलेले, सॉरी निसून नाही ठेवलेल्या. गावाकडे काय होतं, ह्या शेंगा जास्त करून कुणी चिरत नाही. आता चिरतात, पण पहिल्या कुणी चिरत नव्हतं, जास्त करून निसून म्हणजे खुडून ठेवायच्या. मीही तेच करत होते, पण आता जास्त करून खूप दिवस झाले, आता ही सवय झाली मला पण चिरायची, कारण एक एक निसत बसण्यापेक्षा एकदाच 4, 5, 9, 10 घेतल्या आणि पटपट कट केल्या की लवकर होतात आणि वेळही आपला वाचतो. तर ती सवय झाल्यामुळे आता मी कधीही म्हणजे कुठल्याही भाज्या अशा खुडून घेत नाही आहे, डायरेक्टली चिरून घेते. तर इथे शेंगा वगैरे चिरून झालेल्या आहेत, धुवूनसुद्धा मी घेतलेल्या आहेत आणि इथे कढईमध्ये तेल गरम करायला टाकलेलं आहे. बऱ्याच दिवसाच्या नंतर मी तुम्हाला ही रेसिपी शेअर करत आहे. आणि हे थोडेसे कांदे आणि टमाटे जे आहेत ते गोल प्रमाणामध्ये चिरलेले आहेत, ते मी शेंगासाठी चिरले नव्हते, पण काय झालेलं आहे, चला म्हणलं एक दोन का होईना नमुन्याला का होईना ह्याच्यामध्ये टाकूयात. तर त्यासाठी मी एक कांदा आणि एकच टमाटं जे आहे ते म्हणजे गोल प्रमाणामध्ये चिरलेलं होतं, ते काय केलेलं आहे मोडून ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि त्याचमध्ये टाकलेलं आहे थोडंसं लाल तिखट, जिरी मोहरी आणि थोडंसं धना पावडर आणि थोडासा घरचा जो आहे तो काळा मसाला घातलेला आहे.
ह्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण लसूण, कांदा, लसूणसुद्धा घालतो ह्याच्यात. कुठलीही भाजी असो किंवा काही असो, आपण जसं एक प्रकारची भाजी आपण अनेक प्रकारच्या भाज्यामध्ये कन्वर्ट करू शकतो. आपल्याला जशी पाहिजे तशी आपण करू शकतो. तर ही पद्धत जी आहे ती एकदम साधी, सोपी आणि लवकर होणारी आहे. तर ह्याला आपण ताज्या काळ्या मसाल्याची सुद्धा आपण भाजी करू शकतो. त्याने ही भाजी एकदम बेस्ट अशी मिळून येते. आणि तसेच आपल्याला जरी ताजं काळं वाटण नसेल घालायचं आणि सुकं काळं वाटण जरी नसेल घालायचं तरीसुद्धा आपण दुसऱ्या पद्धतीने सुद्धा ह्याच्यात आपण वाटण तयार करू शकतो. ते म्हणजे कसं, तर आपण बऱ्याच भाज्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलेल्या असतील, जसं की काय करायचं, कांदा चिरायचा, टमाटर चिरायचं, खोबरं घ्यायचं, लसूण घ्यायचं, हे पूर्ण घ्यायचं आणि व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट किंवा दुसरं साहित्य आपल्याला जे टाकायचं आहे ते टाकायचं आणि थोडंसं पाण्यामध्ये त्याला शिजून द्यायचं. व्यवस्थित असं त्याचं वाटण तयार होतं आणि त्यामध्ये शेंगा घालून शिजून द्यायच्या. तर अशा प्रकारे 2-3 प्रकारचे आपण करू शकतो. तर मी काय केलेलं आहे, मसाला पूर्ण तळून घेतलेला आहे आणि त्यामध्ये शेंगा टाकलेल्या आहेत, वरून शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि थोडंसं बेसन पीठ किंवा बाजरीचं पीठ आपल्याकडे असेल तर ते घालायचं आहे. एकदम अशी मिळून येते आणि रस्सा भाजी आपली तयार होते. तर ही मला थोडीशी लपलपत्या प्रमाणामध्ये थोडीशी रस्सा भाजी करायची होती, तर त्या प्रमाणामध्ये केलेली आहे. जसे की येसूर आपण गावाकडे तयार करतो ना, त्या पद्धतीची ही भाजी होऊन जाते. तर त्यासाठी मी त्याच पद्धतीची केलेली आहे. आणि ह्याला आपल्याला 5 मिनटं काय करायचं आहे, वाफेवरती झाकून ठेवायचं आहे. वाफेवरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि थोडीशी शेंगा वाफाळल्या की त्यामध्ये आपल्याला पाहिजे त्या प्रमाणामध्ये पाणी घालायचं आहे. जसं की आपल्याला अशा सुक्या ठेवायच्या असतील तरीही भाजी सुकी पण छान होते आणि आपल्याला रस्सा भाजी पाहिजे असेल तर त्या पद्धतीने आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ही भाजी जी आता मी जे पाणी टाकलेलं आहे हे 1.5 ग्लासाच्या वर पाणी टाकलेलं आहे. तर ही सर्वांना पुरेल अशी आणि दाटसर रस्सा होईल अशा प्रमाणामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तर बस आपली ही शेंगा तयार झालेल्या आहेत. थोड्याशा ह्याला काय करायचं आहे, आपल्याला मंद आचेवर जास्त वेळ ठेवायचा असेल तर मंद आचेवर ठेवायचं आणि थोडा वेळ ठेवायचा असेल आपल्याला तर काय करायचं, एक उकळी फुटून द्यायची ह्याला आणि नंतर थोडासा गॅस कमी करून 5 मिनटं ह्याला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपली भाजी व्यवस्थित अशी शिजून तयार होते. चला, ही भाजी शिजेपर्यंत प्रतीक्षानं पूजा केलेली आहे. पूजा कशी केलेली आहे ते बघूया आपण.
तर बघा, हिने छान अशी मस्त पूजा करून घेतलेली आहे. छान दिवा लावलेला आहे, दिव्याच्या भोवताली 2-3 फुलं ठेवलेले आहेत. हे फुलं जे आहेत ते लाल गुलाबी कलरचे, ते फुलं देवाला व्हायला चालत नाहीत बहुतेक, पण ह्याला सजावटीसाठी मात्र चालतात. तर तिनं ते दिव्याच्या बाजूनं ठेवलेले आहेत आणि प्रत्येक देवाला छान असे एका लाईनमध्ये व्यवस्थित असे फुलं तिनं वाहून घेतलेले आहेत. छान पूजा केलेली आहे. देवांना गंध जी लावलेले आहेत ते देवाच्या गंधाचा जेवढा आकार आहे त्याच प्रमाणामध्ये तिने गंध लावून घेतलेले आहेत. छान अशी पूजा केलेली आहे. आणि हे जी बाळकृष्णाचं लाल कलरचं वस्त्र दिसत आहे ते तिनं स्वतः आळंदीला गेल्याच्या नंतर घेऊन आलेली आहे. तर छान अशी मस्त पूजा झालेली आहे. मला तर आवडलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आता आपली भाजी कशी झालेली आहे ती बघूया आपण. तर भाजीला मी कमी गॅसवर ठेवली होती, तर थोडीशी बारीक अशी उकळी ह्याला आलेली आहे. आणि आता थोड्या वेळाच्या नंतर भाजी आपली एकदम शिजून तयार झालेली आहे. हे बघा, आणि चवीपुरतं आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ मात्र मी नंतर घातलेलं आहे. तर छान अशी मिळून आलेली आहे भाजी आपली ही. ह्याला आपण हलवून घेऊया, बघूया कशी झालेली आहे ती. एकदम सोपी, सगळ्यांना माहीत असणारी, रोज आपल्या सगळ्यांच्या करण्यात येणारी ही भाजी आहे. तरीसुद्धा मी खूप दिवसाच्या नंतर केलेली आहे, कारण गवारीला आमच्याकडे जास्त पसंती नाही आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.